नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्व स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज महाराजांच्या भक्तांचे स्वागत. आपण दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे मान तालुक्यातील दहिवडी येथील श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा मंदिर वर्धापन दिन आहे. दहा जानेवारी रोजी मंदिर वर्धापन दिन साजरा केला जातो. या मंदिर वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. दहिवडी नगरीच्या नगराध्यक्षा सौ नीलम अतुल दादा जाधव यांनी उपस्थिती लावली. स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या भजनामध्ये रमल्या. आपण थेट मंदिरात आलेलो आहोत. स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं दर्शन आपल्याला होत आहे. जानुबाई देवीचं पण दर्शन होत आहे. एकत्र मंदिर असल्यामुळं आपल्याला दिसत आहेत भाविक दर्शन घेत आहेत. होम हवन, पारायण, पोथी पारायण असा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण थेट आता भजनात आलेलो आहोत. आपण श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम ऐकूया.
यावेळी दहिवडीच्या नगराध्यक्ष सौ नीलम जाधव यांचा सत्कार मंदिराच्या वतीने करण्यात आलेला दृश्य आपण पाहत आहे. खरं तर आज वेळेत वेळ काढून त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. आपण दृश्य पाहतो ते सत्कार समारंभाचे दृश्य आहे.
त्या सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलं.
Guruling Swami मनोगत व्यक्त करत आहेत.
वेगळं अभिनंदन असं आपल्या सेवा मंडळातील सौ नीलम अतुल जाधव या नगराध्यक्ष झाल्या, महाराजांच्या भक्त नगराध्यक्ष झाला, हे आपल्या मंडळाचं वैभव आहे. आणि त्याचं त्यांना आनंद आहे. महाराजांचं सतत कार्य करत राहते. तिथं नेहमी चौकातलं सगळं वैभव वाढवायचं, महिला मंडळ एकत्र करायचं, उपासना सर्व कार्यक्रम करते. आणि त्यांना महाराजांचा, मरळ मातेचा, जानुबाईचा आणि शंभू महादेवाचा आशीर्वाद आहे.
मंदिराच्या वर्धापन दिनास विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. आपल्याला महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसत आहे. मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम झाल्यानंतर मंदिरात आरती झाली. आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचाही कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणात यावेळेला अक्कलकोट स्वामी भक्त महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित होते. आपण थेट आरतीच्या कार्यक्रमात आलो. आपण ऐकूया आरतीचा कार्यक्रम.
आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमासाठी ज्यांनी योगदान दिलं, सहकार्य केलं, अशा मान्यवरांचा सत्कार आपण बघतोय. अन्नदाते प्रतीक ज्वेलर्सचे घाडगे यांनी अन यावेळचा प्रसादच दिलेला आहे. त्याचबरोबर विविध भजनी मंड गावचे भजनी मंडळी यावेळेला कार्यक्रमाला भजनी मंडळासाठी भजनासाठी आले होते, त्यांचाही यावेळी श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते सत्कार समारंभाचे दृश्य आहे. शाल श्रीफळ देऊन सत्कार करताना आपण दृश्य पाहतोय.
सर्वांना
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पारायण मंडळाचे अध्यक्ष अरुण गोसावी साहेब, प्राध्यापक श्रीशैल्य स्वामी, गुरुलिंग स्वामी, सचिव किसन कुलकर्णी बापू, शेखर माने आदी मान्य आदी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते महाप्रसाद महिला घेत आहेत. महाप्रसादासाठी महिलांची संख्या पण आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पुन्हा एकदा आपण भजना आलेलो आहोत. आपण ऐकूया थोडा वेळ भजन आणि हा भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. दहिवडी परिसरातील लोकही मोठ्या संख्येने महाप्रसाद घेण्यासाठी आलेले होते. श्री स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज विविध उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवत असते.